स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
कर्जत भातगिरणी सहकारी प्रक्रिया संस्थेच्या अध्यक्षपदी शरद लक्ष्मण लाड यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. सदस्यपदाच्या झालेल्या निवडणुकीत सर्वच्या सर्व सदस्य सहकार पॅनलचे निवडून आल्यानं ही निवडणूक बिनविरोध होईल असं चित्र स्पष्ट झालं होतं. निवडणूक निर्णय अधिकारी सुनील दांगट यांच्या मार्गदर्शनाखाली कर्जत भातगिरणी सहकारी प्रक्रिया संस्थेची निवडणूक पार पडली. अध्यक्षपदासाठी शरद लाड यांचा एकमेव अर्ज असल्यानं त्यांची बिनविरोध निवड झाल्याचं निवडणूक निर्णय अधिकारी सुनील दांगट यांनी जाहीर केलं. प्रसंगी यावेळी सहकार अध्यक्ष सीताराम मंडावळे, संचालक परशुराम घारे, बाळू थोरवे, रवींद्र मांडे, विनय वेखंडे, दत्तात्रय भोईर, भरत भासे, पांडुरंग देशमुख, दत्ता चव्हाण, हेमंत ठाकरे, व्यवस्थापक दयानंद पाटील, नामदेव मोडक, गोविंद जाधव, महादेव लोंगले, प्रवीण देशमुख, अनिल रोकडे, नंदकुमार मोरे, छाया वेखंडे, वंदना देशमुख, भगवान चव्हाण आदी उपस्थित होते. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.